काऊन सुमित्रा, तू तयार काऊन नाही झाली अजून? हा, तुला माहिती आहे ना आपल्याला जायचं आहे म्हणून.
मी काय म्हणून राहिली, एसटी गिष्टीचा पाहिला टाईम घेऊन बरोबर आहे टायमावर?
नाही नाही, एसटी नाही चाललो. निर्मलाबाई आहे ना, तर निर्मलाबाईची गाडीत चालली, गाडीनंच चालली ते. तर ते म्हणे की आम्ही चाललो म्हणे, तर गाडीतनी जागा आहे म्हणे, तुम्ही तिघं बी जण येऊन जासान म्हणे. तर म्हणून मग आपल्याला त्याच्या गाडीतनी जायचं आहे म्हणून म्हटलं लवकर लवकर कर, नाही तर त्या लोकांचं होऊन जाईन, आपलं राहून जाईन म्हणून की याच्यासाठी थांबा लागलं. तू लवकर लवकर तयार हो.
हो, मी तयार होतो, पण तुमच्या लाडकीला पा, ते अजून तयार नाही झाली.
कुठं आहे ते?
काय जुनं बाप्पा कुठं आहे तर? कधी पाहिलं तर कानाला फोनच असते तिच्या, कधी पाहिलं कानाला फोनच असते.
हां, बोलते तर बोलते, पण तयार व्हायला लावते लवकर.
सकाळपासून नांदा आहे तिला मायाला, सकाळपासून नांदा आहे, बाई तयार हो आपल्याला जायचं आहे, बाई तयार हो आपल्याला जायचं आहे. तिचं मनच नाही आहे आनंदीचं आले, तिचं मनच नाही आहे, ते नाहीच म्हणते आले.
नाही हो, घेऊन तर असलं की ना तिले, ते नाही म्हणते तर काय झालं?
हो ना, मी तेच म्हणून राहिली.
कुठं आहे तर मग ते?
माहीत नाही बाप्पा कुठं आहे तर. आतापर्यंत तर बाहेरच बसेल होती, फोनवर बोलू राहिली होती, कोणासंग बोलू राहिली होती, कोणासंग नाही तर. मी काय म्हणून राहिली, लवकर हिचं लग्न करून द्या.
काऊन वा, अशी काऊन म्हणून राहिली? लग्नच तर करायचं आहे ना तिचं.
हो, तेच म्हणून राहिली मी, लवकरात लवकर आनंदीचं लग्न करून घ्या. तिचे काही चालचलन मला काही बरोबर नाही दिसू राहिले बा. कधी पाहिलं तर फोनवरच, कधी पाहिलं तर फोनवरच. पहिले किती चांगले मार्क येत होते तिचे परीक्षेमध्ये, किती चांगले मार्क्स येत होते, सर तारीफ करत होते. आता तर परीक्षेत बी काही, अभ्यासात बी काही हुशार नाही आहे ते, काही तिचे मार्क्स नाही उराले बरोबर. म्हणून म्हणतो लवकर तिचं लग्न लावून द्या.
हो ना, आपल्याला त्याच्यासाठीच तर जायचं आहे. हां, आपलं रिसेप्शन बी होऊन जाते आणि आपल्या गोष्टी बी होऊन जातात साक्षगंधाच्या, काय आहे काय नाही तर पाहता येते.
हो, तेच म्हणून राहिली मी, लग्नही करायचं नाही म्हणते आणि अभ्यास बी करत नाही आणि काही नाही, काय आहे काय माहीत बापा या पोरीच्या मनात तर.
काही नाही ना मग, असं असते असते करतात लेकरं असे हुडपणा.
कायचा हुडपणा बाप्पा, आनंदी पहिले तर नव्हती अशी, आता अचानक मध्ये 4-5 महिने झाले, काय झालं काय माहीत तिले, निरा बैकूनच गेली पोरगी. कोणाच्या बैकाव्यात नाही आली आणि काय आली काय माहीत बाप्पा.
नाही, टेन्शन नको घेऊ तू, आपली पोरगी तशी नाही आहे, फुल भरोसा आहे मा पोरीवर.
हो वा, भरोसा तुम्हालाही आहे मा पोरीवर, पण लोकांचा भरोसा नाही ना, लोक बैकवतात.
बरं, इथं का गोष्टीच करत राहशील का चालशील? नाही तर रिसेप्शन तिकडे खतम होऊन जाईल.
संध्याकाळचं आहे ना रिसेप्शन?
हो, संध्याकाळचं आहे, पण आता पाय बरं किती वाजले, आपल्याला जा याले टाईम नाही लागेल, तिथं जा लागीन, हां बसा लागीन, टाईम नाही लागेल का? म्हणून म्हटलं पटपट उरकून घ्या आपलं.
बरं ठीक आहे.
ते पाय, ते आली आनंदी.
माय बाई आली का ते? का हो आनंद इतका उशीर? आम्ही किती वेळची वाट पाहिलं बाई ना तू आली, कुठं गेली कुठं गेली? हां, कुठं गेली होती? फोन येत नव्हता लागू राहिला तुया, बिझी बिझी येत होता. कुठं होती? कुठं नाही ना आई, झाडाखाली बसली होती मा दोस्तींसंग बोलत. तू ही दोस्तीन कोण आहे पाच लागेन मला, एक बार पाच लागेन. मीरा 5-5 मिनिटातून फोन करते तुले, कोणती दोस्तीन आहे पाच लागेन.
बाई, एवढं फोनवर नाही बोला लागत मा, नाही बोलायचं.
काही नाही बाबा, असंच दोस्तींसंग बोलू राहिली ती.
बरं ठीक आहे सुमित्रा, राहू दे, बोलू नको आता तिला.
हो बाप्पा, तुमच्या लाडानंच वाया गेली हे पुरी. मी काय म्हणून राहिली, आनंदी तयार हो लवकर. आई तयारच आहे मी, ह्या काय ड्रेस घातला मी ना. आई माय बाई, हा ड्रेस घालता का वा? चांगला घाल ना थोडा. नाही नाही, चांगलाच तर ड्रेस आहे, मस्त तर दिसू राहिली मी. काय म्हणावं या पोरीले, हे दोन बुचा घालूनच चालतं का तू? चांगली मस्त एक वेणी घाल, चांगला ड्रेस घाल. नाही, हाच ड्रेस आहे माझं. काय हाच आहे म्हणून राहिली काऊन? त्या शरद दादाच्या लग्नात तुला घेऊन नव्हता दिला का मी ड्रेस? तो घाल ना, लाचा मस्त मस्त दिसते त्याच्यावर तू. हां, चांगला दिसते त्या अंगावर तो.
तो काय घालू एवढा हेवी? हा मस्त आहे ना. हो मस्त आहे, पण तो घाल, चांगली दिसली पाहिजे तू तिथं. पोरगा गिरगा येणार आहे तो, ते आपण गोष्ट नाही चालू तू रिश्त्याची त्या पोरासंग, तो पोरगा गिरगा येणार आहे, तुला सर्वजण पाहितीन, चांगली दिसली पाहिजे तू. काय वा आई, पाव तुम्हाला म्हटलं ना कशी म्हणून राहिली, याचंच नाही येले, मनच नाही यायचं, लग्न करायलाच मन नाही यायचं.
बाई I म्हणते ऐकून घ्यायचं. घाल ना तो ड्रेस, शरद दादाच्या लग्नात घेतला होता तो, मस्त दिसतो तू त्याच्यावर, घाल बाई.
बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणता तर घालतो. काय मला जबरदस्त नका करत जाऊ बरं. पा कशी तोंडाला तोंड राहिली, पल देत होती अशी तोंडाला तोंड आपल्या. पा आई मला कधीच बोलत राहते, कधी बोलत राहते.
नाही बाई, तू या चांगल्यासाठीच बोलते, घालून घे ड्रेस, जिद नको करू.
बरं बाबा.
चल आता ते तयार होऊन येते, तू लवकर तयार हो.
मला काय मेकअप करायला लागते बाप्पा, मी तर तयारच आहो. घे बाप्पा आई, आली मी तयार होऊन, घातला तो ड्रेस.
आली का बाई तयार होऊन? मस्त दिसली मा तू, मस्त दिसत आहे.
बरं आता किती सुंदर दिसू राहिली तर माई पोरगी, किती सुंदर दिसू राहिली. आनंदी लय सुंदर दिसू राहिली तू. तुला नजर होईन बाई कोणाची, एक काळा टिक्का लावा लागेल माय मला. होय चला आता कुठं चालायचं आहे चला. माय बाई कुठे गेल्या ह्या सऱ्याच्या सऱ्या, अजून आल्या नाही. सुप्रिया, सविता, कविता या ना माय लवकर, मी तयार झाली ना, चला ना, चालायचं नाही का रिसेप्शनले, उशीर राहिला ना. मी तर किती वेळची तयार होऊन बसली माय, आता तयारच नाही झाल्या अजून. हां बस यायले मेकअपच करायला पाहिजे. काय माय बाई किती तयार होता हो तुम्ही, किती उशीर लावता माय मेकअप करायला. काय मेकअप करायला लागते, फेरन लवली लावली, पावडर लावलं की निघालं. मी नाही पाय फेरन लवली लावली आणि पावडर लावलं आणि बस झालं. लयच टाईम लावतात बाप्पा ह्या बाया बी. मा सुना म्हणावून हात जोडाव बाप्पा. हो आत्या चला. माय बाई तू अकेलीच आली, त्या दोघी कुठं आहे आणि कौसाबाई कुठं आहे? आत्या त्या दोघी बी आल्या आणि कौसा आत्या मेकअप करू राहिली. कौसा आत्याचा तर मेकअपच नाही सरू राहिला बाप्पा. आई माय बाई त्याला लागली का तुमच्यासारखी चटक मेकअप करायची? <laughs> माहीत नाही आत्या, मेकअप करतो म्हणे बा आज थोडासा. माय बाई या वयात का आता ते बाई मेकअप करते का? माहीत नाही बा, त्या कविताच्या रूममध्ये आहे. कविताला म्हणते माही तयारी करून ते मस्त म्हणते, मस्त चांगली. काय माय बाई झालंच नाही का मग अजून? हो आत्या बस झालं, चला चला ना माहीत लवकर, दीपक केवढ्या वेळचा आवाज दूर आला आपल्याला, चला ना. हो आत्या बस झालंच, तुम्ही व्हा समोर बसा गाडीत नाही, मी येतो यायला घेऊन सरायले. बरं ये मग घेऊन, मी चालली गाडीत बसायला. हो आत्या.
जगदीश, तुला जेवणा खावण्याची व्यवस्था पाहिली का? बरोबर आहे का तर? हां सर्व बरोबर आहे ना बा? हो बाबा सर्व बरोबर आहे, तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, सर्व बरोबर आहे. हो बा, आपल्या इथचा पहिला कार्यक्रम आहे एवढा मोठा, म्हणून म्हटलं सर्व व्यवस्था बरोबर झाली पाहिजे. हो बाबा सर्व व्यवस्था बरोबर आहे.
ओ बापू काय करत आहे?
बाप्पा हा तो पंचफुलाचा आवाज आहे, पंचफुला आली वाटते.
हो मी जा पंचफुला.
काय पंचफुला एवढा उशीर?
हो बा हे मासून आईल तयार व्हायला उशीर लागला.
काय सुनायचं ना घेऊ राहिली तूच तर किती तयार होऊन आली आणि तुलाच लागला असेल उशीर.
नाही बापा बापू आपण काही तयार नाही होत, आपण फेरन लावली पावडर लावली की झालं, आपण तसं सुंदर दिसाले.
हो हो तू तशीच सुंदर आहे दिसाले. घरचा कार्यक्रम होता ना तरी एवढा उशिरानं आली?
आली ना बापू, टायमावरच आली, कोणीच तर नाही आलं अजून, सगळ्यात पहिले मीच तर आली. कुठे आहे वच्छला, कुठे आहे?
हो वच्छला आहे अंदर जा. काहून तूच आली का, घरून नाही आला कोण दुसरं?
आलं ना बा, सरच आले, ते गाडी जवळच सरेजण येतात, अंदर येतात. हे माई लाईनी सून आहे.
हो हो सुनबाईला पाहिलेलं आहे मी ना. जा सुनबाई अंदर जा, अंदर आहे वच्छला आहे, मोहिनी आहे, जा अंदर.
आता तुम्ही बोला, मी जातो मोहिनीला भेटून येतो.
हो बरं, ये, मी बी येतो अंदर. काय बाप्पू, बम खर्च केला म्हटलं, मस्त कार्यक्रम केला असेल रिसेप्शनचा.
मी ना कुठं खर्च केला, सर मा पोराईनच खर्च केला. आपल्याजवळ कुठं पैसा आहे आता? आता जे काही करतील ते पोरच करतील, मा पोराईनच केला हा खर्च.
हो, पण मस्त दिलं रिसेप्शन, मस्त आहे, डेकोरेशन गिकोरेशन मस्त आहे.
हो ना.
बरं बाप्पू, येतो मग मी, वच्छलाला भेटतो, मोहिनीला भेटतो, अंदर जातो.
हो हो, जाय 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 जाय, अंदर अंदरच आहेत ते. मी काय म्हणतो जगदीश, आता एक एक पाहुणे येतच राहतील, आता आपण इथंच उभं राहू. पाहुण्याचं स्वागत करायला पाहिजे ना कोणी ना कोणी घरचं, तर आपण दोघ जण इथंच उभं राहू मग. हो बाबा. राम राम चैत्राम भाऊ. अरे तुम्ही, राम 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 राम, या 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 या. याले काही परेशानी तर नाही झाली ना? नाही नाही, काही परेशानी नाही झाली. निर्मला वहिनी आहे ना, निर्मला वहिनीच्या गाडीमध्ये चालू आम्ही. त्या येऊ राहिल्या होत्या, त्यामुळे तुम्ही चला म्हणे, मग आम्ही आलो. चांगलं केलं, चांगलं केलं. हे आहे आनंदी, किती सुंदर दिसत आहे ना. मला वाटलंच होतं की खूप सुंदर आहे म्हणून, त्या दिवशीपेक्षा पण आज खूप सुंदर दिसत आहे.
हा आहे वाटते तो पोरगा, बाबानं माझ्यासाठी पाहिला होता तो.
किती सुंदर दिसत आहे ना, खूपच सुंदर दिसत आहे. जा अंदर बसा, अंदर खुर्च्या टाकलेल्या आहे, बसायची व्यवस्था आहे. बरं ठीक आहे, अंदर जाऊन बसतो आम्ही. हा. हो हो, बसा बसा, येतोच मी तुमच्यासंग बोलायला. बुवा राम राम. बाबा मला राम राम करत आहे? हो ना रे, तुलेच करत आहे ना बुवा, तुलेच म्हणत आहे ना. हो हो, राम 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 राम. लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा.
मोहिनी, प्रेम भाऊजी, तुमच्या दोघांना माझ्याकडून बी लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you Kavita.
Mohini, खूप सुंदर दिसत आहे तू, खूपच सुंदर दिसत आहे, माझी नजर नाही लागाव तुला.
नाही ग, बहिणीची का नजर लागत असते का?
नाही ना, खरंच तू खूपच सुंदर दिसत आहे.
कविता वहिनी, आज आमच्या लग्नाचं जे रिसेप्शन होत आहे ना, ते तुमच्याच छान होत आहे. तुम्ही ना खूप साथ दिला. माझं लग्न होण्यामागे, मोहिनीसोबत माझं लग्न झालं ना, याच्या मागे तुमचाच हात आहे. तुम्ही ना खूप साथ दिला माझा, खूप साथ दिला. Thank you.
<laughs> याच्यात काय thank you म्हणा लागते बापा.
जाऊ द्या, झालं ना एक वारीचं लग्न. हां, आता रिसेप्शन देऊ राहिलं. अंत भला तर सब भला. सुप्रिया वहिनी, सविता वहिनी हे कुठे आहेत तर? हे नाही आले का?
आले ना भाऊजी, सरेच आले, सरेच आहे, येतील ना, एक एक करून सरे येतील तुम्हाला. हां, विश करायला सरेच येतील.
हो हो, दिसले नाही म्हणून म्हटलं.
आम्ही भेटलो होतो, मोहिनीला भेटलो होतो, तुम्हालाच नव्हतं भेटलं.
अच्छा अच्छा. मी काय म्हणतो, जेवण करून जासान बरं? हो ना, जेवण करून जाऊ ना. आता रिसेप्शनमध्ये आलो आणि बिना जेवणाचं जाऊ का? जेवण करूनच जाऊ ना बाप्पा. हो, तेच म्हटलं मी ना, जेवण करून घेसान.
मोहिनी, तुला काही खाल्लं पिल्लं होतं का रिसेप्शनच्या चक्करमध्ये काही खाल्लं पिल्लं नाही?
हो, खाल्लं होतं ना मी. प्रेमजीने आणून दिलं होतं मला ताट, मी जेवली.
हां, तेच म्हटलं मी ना, नाही तर मेकअप करायच्या चक्करमध्ये, तयारीच्या चक्करमध्ये जेवणच नशीन केलं, मला असं वाटलं.
नाही नाही, केलं मी ना जेवण.
बरं, येतो मग आम्ही आता, दुसरे लोक बी याची वाट पाहत आहे स्टेजवर, जातो मग आम्ही, येतो.
हो हो, पण घरी नको जाशील हां, मी येते तुला भेटायला.
नाही ना, हाव ना आम्ही, हाव अजून थोड्या वेळा.
ठीक आहे, मग भेटते मी तुला.
हो हो, ठीक आहे, मी पाठवतो आत्याले, सुप्रिया ताईले, सविता ताईले पाठवतो मी.
हो हो कविता.